akole विधानसभा मतदारसंघातील पीरफाटा ते मसवंडी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 747 लाख रुपये, ब्राह्मणवाडा ते शिंदेवाडी रस्ता सुधारणा या कामासाठी 45 लाख रुपये, कळंब ते ब्राह्मणवाडा रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 45 लाख रुपये, कळंब इथे दलित वस्तीत सभागृह बांधकाम करणे या कामासाठी 15 लाख रुपये या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका मतदारसंघात सुरू आहे. आमदार लहामटे हे तळागाळातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहेत. या भूमिपूजन सोहळ्यासाठी रवींद्रजी इथापे, डॉक्टर संकेत हुलवळे, सुरेश सावंत, सचिन नरवडे, बाळशीराम गायकर, नितीन डुंबरे, डॉक्टर रावसाहेब महाले, साईनाथ शिंगोटे, सचिन अरोटे, भारत अरोटे, निलेश गवांदे, शिवाजी गवांदे, शरद बोडके, अमोल बोडके, किशोर फापाळे, प्रमोद अरोटे, मंगेश बोडके, योगेश काळे, वैभव नरवडे, बाबुराव हुलवळे, योगेश जाधव, संदीप जाधव, ऋषी कानवडे, मंगेश फापाळे, सतीश फापाळे, गुलाब नरवडे, शांताराम काळे, निवृत्ती काळे, संतोष मातेले, धोंडीभाऊ चव्हाण, भास्कर भिशे, बाबुराव हुलवळे, सुभाष गायकर, अमोल नरोटे, शंकर शिंदे, विजय शिंदे आदींसह स्थानिक ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
समारंभ ब्राह्मणवाडा आणि ह्या सगळ्या पंचक्रोशीत होतोय. जवळजवळ 9-10 कोटीची कामं आज आपण उद्घाटन केली. काही रस्त्याची कामं आहेत, काही सभागृहाची कामं आहेत आणि या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी जो वंचित भाग आहे, बऱ्याच दिवसापासून काही ठिकाणी रस्ते नव्हते, झाले होते ते 20 वर्षापूर्वी झाले होते, अशा ठिकाणी रस्त्याची कामं करतो. आणि इथं खास करून ताईंना मी शब्द दिला होता का इथं सामाजिक न्यायाचा निधी देईन. आता त्यांना 15 लाख रुपये दिले, त्यांना अजूनचे 10 म्हणजे 25 लाख रुपये देतोय आणि उत्कृष्ट सभागृह इथं होऊ शकेल. त्याचबरोबर ह्या गावामध्ये आधी पण पेवर ब्लॉकचं काम केलं आहे, स्मशानभूमीचं काम केलं आहे, म्हणजे कामाला कुठं कमी नाही. आता हनुमान मंदिर, खरं तर मीच तिथं आलो होतो, लोकांना म्हटलं होतं की हे मंदिर बांधायला काढा आणि हनुमानाचा आणि रामाचा मी तसा भक्त आहे आणि श्रीकृष्णाचा, त्यामुळं मी मंदिर म्हटले की मी नाही म्हणत नाही, शाळा म्हटल्या की मी नाही म्हणत नाही. त्यामुळे ही सगळी कामं होताना मला प्रचंड आनंद आहे की मी एवढ्या सगळ्या कमी कालावधीत, म्हणजे 2 वर्ष माझे कोरोनामध्ये गेले, 1 वर्ष मी सत्तेच्या बाहेर होतो आणि मला 1.5-1 वर्ष कामाला भेटले, पण एवढा मोठं काम मी फक्त आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून मी करू शकलो. आणि हा कामाचा झंझावात म्हणजे तुम्हा सगळ्या लोकांना, वार्ताहरांना लक्षात येत आहे की मागच्या 40 वर्षाची तुलना माझ्या कामाची होऊ लागली आहे, तर ते फक्त ह्या निधीमुळं होऊ लागले, माझ्या कामाच्या पद्धतीमुळे होऊ लागले. आणि कामाचा दर्जा आमचे जे रावसाहेब आहेत, वाकचौरे रावसाहेब असतील, कडाळे रावसाहेब किंवा सगळेजण हे दर्जा सांभाळतात म्हणजे सांभाळतात. जेवढं ठेकेदारांनी तर जुन्या मला सांगितलं, साहेब पहिली वेगळी प्रथा होती, आता आम्ही साईड पट्ट्या गुणवत्तेचं काम करतो, कामात कुठेही कसूर सोडत नाही, एवढं सगळं होतंय. मनापासून तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत जमलात, मनापासून
आहे या रस्त्याचं उद्घाटन.
प्रसंगी सर्व जमलेलो आहोत. हा रस्ता म्हणजे मी त्यावेळी कॉलेजला होतो, त्यावेळी ह्या रस्त्याचं उद्घाटन झालं होतं. त्यानंतर 20 वर्षानंतर या रस्त्याचं उद्घाटन होतं. त्यामुळे या आपल्या पठारवाड्यासाठी जो महत्वाचा रस्ता आहे, या रस्त्याचं हे उद्घाटन म्हणजे आपल्या सर्वांसाठी नवपर्वणी आहे असं मी समजतो. खऱ्या अर्थाने दळणवळण सुधारलं पाहिजे. दळणवळणाच्या माध्यमातून बाहेरचे तालुके, बाहेरचा जो भाग आहे तो आपल्याला जोडला पाहिजे, ही आपली सुरुवातीपासूनची मागणी आणि त्या मागणीला खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी साथ दिली असं मी समजतो. akole तालुक्यात कोणत्याही बाजूने जर आलं तर रस्ते सांगायचे की akole तालुका आला. आज पुन्हा माझे तेच रस्ते सांगतायत की माझा akole तालुका आलाय. हा बदल जो झालाय तो आपल्या एकोणीसच्या मेहनतीचं फळ आहे असं मी समजतो. या रस्त्यासाठी आमचे सचिन भाऊ असतील, साईनाथ असेल, ग्रामस्थ असतील, या सर्वांनी वेळोवेळी साहेबांकडे पाठपुरावा केला. साहेब पहिल्यांदा महाविकास आघाडीत होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले, जेवढे शक्य आहे तेवढे देण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. ह्या रस्त्याची मंजुरी ही काही आजची नाही, ही वर्ष दीड वर्षापूर्वीचीच मंजुरी आहे, परंतु काम होण्यासाठी वेळ लागला, त्याची जी प्रोसेस आहे ती करायला वेळ लागला, त्यामुळे ह्या कामाला उशीर झाला. नाहीतर हे काम गेल्या वर्षीच झालं असतं असं मला वाटतं. साहेबांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा रस्ता दिला. अजूनही हा पुढचा जो आहे मला वाटतं 5 कोटीचा निधी आहे पुढच्या कामाला सुद्धा,
6 कोटीचा निधी आहे
6 कोटीचा पुढचा निधी आहे, म्हणजे जवळजवळ आपण मसवंडी पर्यंत या माध्यमातून पोहोचू.
तो, याच्यापेक्षा रुंद होणार.
पुढचा
5.5 मीटरचा आहे तो.
अच्छा, म्हणजे जो पुढचा रस्ता होणार आहे तो मोठा रुंद होणार आहे, म्हणजे दुपदरी सारखा रस्ता आपला होणार आहे. म्हणजे आपण नक्कीच हायवे चाललो ते असा फील हा आपल्याला या ठिकाणी येणार आहे. नाही म्हणजे कसं घाटातून वर चढलो की म्हणजे खड्डे खड्डे बरगड्या होतात. मग ते आता जे आपल्या बरगड्या आहेत ते आता सुस्थितीत येतील लवकरच. म्हणजे आम्हाला कसं चैतन्यपूरला जायला इथून पुढे पेट्रोलचं वाढेल, अशा पद्धतीचा हा रस्ता आपला होतो. साहेबांचं आमच्या चैतन्यपूर ग्रामस्थांच्या वतीनं तसेच आमच्या सचिन भाऊ वतीनं आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्र परिवाराच्या वतीनं मी साहेबांचं मनापासून आभार मानतो.
कामाचा झंझावात राहिला, कामाचा माणूस लागला तर साहेबांजवळ थांबायचे. साहेब 15 वर्ष झाले मी बेलापूरमध्ये गॅरेजला सेवा करत असतो. बदगीला जायचं, काळ्याच्या वेळेला जायचं तर त्यांना पहिले सांगावं लागतं की तू ब्राह्मणवाड्याला जा आणि त्या मार्गे काळ्याच्या वेळेला या. आज ती परिस्थिती तुम्ही ठेवली नाही. बेलापूर ते बदगीचा रोड मागितला आणि एका शाळेत दिला. ह्या रोडला थोडी अडचण होती, तो मंजूर करून दिला. आज तिथे राहून आम्हाला सांगताय, आमदार साहेबांनी छाती ठोकपणे दिलेल्या कामांमुळे तुम्हाला डायरेक्ट बदगीला जाता येईल आणि डायरेक्ट मसवंडीला जाता येईल, तुम्ही मध्ये थांबता येणार नाही. दुसरं महत्वाचं, साहेबांच्या अगोदर असणाऱ्यांनी मला टीका करायची नाही, परंतु त्यावेळेस नारळाची पोती पोती फुटले, रोड झाला नाही. आज नारळ साहेबांनी, उपाध्याय साहेबांनी सांगितलं हा गर्वच करतो माझा आहे असा सोडण्याचा, परंतु साहेब त्यांच्या माध्यमातून वर्क ऑर्डर आल्याशिवाय कामाला हात घालत नाही. आता त्यांनी स्पष्ट सांगितलं का काम उद्या चालू झालं पाहिजे, ही साहेबांच्या कामाची पद्धत आहे. ठराविक माणसं मागच्या लोकप्रतिनिधींच्या काळात त्यांच्या बरोबर असायची, त्यांचं कल्याण झालं, लक लागू, परंतु आमच्यासारखी सामान्य माणसं ही मागं राहिली. पाकिट सम्राटांना शह देण्यासाठी आमचे मुंबईकर मंडळी, आमचे गावाले सर्व मंडळी हे साहेबांबरोबर नेहमी असून पाकिट सम्राटांची परंपरा मोडीत काढून विकासाची परंपरा किरण लहामटेच्या रूपाने या जनतेला दाखवले. 2024च्या आमदार किरण लहामटे साहेब असतील आणि त्यानंतर राज्यमंत्री पदाची शपथ घेऊन आम्ही थेट विधानभवनात जाऊन एवढे ते सांगतो आणि थांबतो. जय हिंद.